हॅलो नमस्कार. तर आज होतं पाहुण्यांचं एका लग्न. तर वार होता गुरुवार आणि आम्ही निघालो होतो लग्नासाठी. मस्त असा प्रवास चालू केला. सकाळी अकरा वाजता घरातून निघालो. थोड्या वेळातच पोहोचलो बघा हॉलवरती. हळदीचा कार्यक्रम नंतर सुरू होता इथे. हे बघा, हे आहेत नवरा नवरी आणि यांचा इथे आता हळदीचं पाणी घालायचं चालू आहे बघा. अशा पद्धतीने हे हळद चालू आहे. मस्त असं सगळं पिवळं पिवळं झालं आहे बघा. त्यानंतर दीड वाजता लग्न होते, त्यामुळे लग्नाच्या आधीच जेवायची पद्धत निघाली आहे. त्यामुळे आता आम्ही आल्याला हळदी केल्या, त्यानंतर जेवायला बसलो. मसाले भात, पापड, पनीरची भाजी, आम्रखंड, पुरी, कोशिंबीर, लिंबू, मीठ सगळं काही होतं. त्यानंतर जेवलो, थोडा वेळ गप्पा मारा. तर नवऱ्याची एंट्री झाली बघा मस्त अशी, मामाच्या खांद्या बसून नवरदेवाने आणि नवरीनेही त्याच स्टाईलमध्ये एंट्री मारली बघा. खूप छान असं लग्न हे पार पडले. छान असं विधी चालू होता बघा. हॉल तर गचगचीत भरलेला, पूर्ण हॉल पाहुणे मंडळींनी भरून गेलेला बघा. अक्षता चालू होत्या.
शुभमंगल सावधान.
अक्षदानंतर मंगळसूत्र घालायचे वगैरे, कन्यादान वगैरे विधी सगळे बाकीचे सगळे पूर्ण झाले. पण आज गुरुवार होता, बाजार होता, त्यामुळे आम्ही जास्त तिथे थांबलो नाही. लगेच तिथून निघालो आणि वाटेत औदुंबर लागते. वाटेत औदुंबराला म्हणजे दत्तांना पाया पडण्यासाठी आलोय बघा. ही आहे संत अशी वाहणारी कृष्णामाई.
पळ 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 पळ, तापलं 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 तापलं. हा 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 बाई, पळलं पळलं पळलं. इथे घ्या, कारगिल घ्या.
तुम्ही तर बघितलास की उन्हाचा तडाखा किती वेळा वाढलाय ते. खूप पाय पोळत होते. आणि हे आहे छान असं दत्त मंदिर बघा. इथे येऊन खूप मनाला प्रसन्न असं वाटतं. उन्हामुळे गर्दी थोडीशी कमीच होती तशी. आम्ही जाऊन छान असं दर्शन घेतलं. त्यानंतर हे बघा प्रदक्षिणा मारली, एक अशी गोल राऊंडमध्ये प्रदक्षिणा मारली, दर्शन घेतलं. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कळवा. चला तर मग बाय.